हो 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 एक नंबर नजारा. नमस्कार, शुभ सकाळ. तर आता सकाळचे वाजले साडेसहा साधारण, उजेडला आहे चांगल्यापैकी. तुम्हाला मस्त की नजारा आत्ता माझ्या मागे बघायला मिळत असेल. लोकेशन सांगतो आणि आणि ते पण आलो आहे ते पण सांगतो. रात्रीचं खूप थंड होतं आणि रात्री उशीर आलो, त्यामुळे व्हिडिओ बनवला नाही. तर आता सकाळपासून सुरुवात करतो आहे. आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे आडराई वॉटरफॉल, म्हणजे aadrai jungle trek आणि काळू वॉटरफॉलचा. तर त्यासाठी निघालो. मागे मस्त की ढग आले, तुम्ही बघू शकता. हे बघा नजारा, बघा काय नका नजारा आहे. हा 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 हा. malshej ghatच्या बाजूनी जो रोड येतो तो आहे आणि मस्त आहे की नजारा, हे एक नंबर नजारा आहे. दिल खुश हो गया भाई, दिल खुश हो गया. मस्त आहे की ते गुरं चाललेत घेऊन. तर मंडळी आपण इथे राहिलो आहेत आज रात्री, जी काल रात्री जिकडे आलो हॉटेल भूषणमध्ये, तिथे आपली चहाची आणि दुपारच्या जेवणाची सोय केली त्यांनी. हे घर आहे, तिथे आपली ह्या रूम्स आहेत आतमध्ये. आतमध्ये जेवण दाखवतो तुम्हाला आणि किती चार्जेस आहेत ते पण तुम्हाला सांगतो. हे बघा, ह्या रूम्स आहेत, इथे जेवणाची सोय आहे. अशा आम्ही रूम्समध्ये राहिलो. आपलं झोपण्याची सोय केली होती रात्री. इथे राहण्याचे दोनशे रुपये रात्रीचे चार्जेस आहेत. आणि जेवणाचे कसं आहे माहिती आहे का, जेवणाचं नाश्त्याचे पण पन्नास साठ रुपये असतील आणि जेवणाचे नॉनव्हेज आणि व्हेजमध्ये जेवण मिळतं. चिकन थाळी काहीतरी साधारण दोनशे वीसच्या आसपास आहे आणि व्हेज थाळी. तर असं इथे राहण्याचे चार्जेस आहेत आणि दोनशे रुपये तुम्हाला टॉयलेट बिलेटची सोय आहे. आंघोळीला पण पाणी मिळतं, पण आज आपण पूर्णपणे भिजणार आहोत, त्यामुळे आंघोळ आल्यावर करणार आहोत. इथून साधारण चार साधारण चार पाच तासाचा ट्रेक असणार आहे, जंगल ट्रेक. आत्ता सकाळच्या ज्या गाड्या यायला सुरुवात आहे, भरपूर गाड्या येतात. हाच रोड आहे बघा, हा रोड जो पुढे आहे ना, हा पु आपण तिकडून आलो आणि हा रोड पूर्ण असा पुढे जातो. इकडून हरिश्चंद्रगडाला जाणारा एक पायवाट आहे, त्या वाटेला लागतं. इथे पुढे हरिश्चंद्रगडाची ट्रेक सुरू होते, तर तिकडे पण जाणाऱ्या गाड्या असतात. पब्लिक भरपूर येतं. आता पब्लिक जायला सुरुवात झाल्या ट्रेकला. जो तो येतोय, नाश्ता बिष्टा करतोय, फ्रेश होतोय आणि इथून ट्रेकला सुरुवात होते. आडराई इथे पुढेच ट्रेक पॉईंट आहे, स्टार्टिंग पॉईंट आहे. मग पब्लिक बस, मोठ्या मोठ्या बसेस येतात. शनिवार रविवार तर फुल क्राऊड असतो. हे बघा, या एक नंबर कांदे पोहे,
माझा फोटोग्राफर. अरे एक वाज तू नको काढू, नको काढू, बंद कर त्याला.
तुझी बॉटल काढ टाकलं काय बॉटल काढ.
मस्त कांदे पोहे, शन शेंगदाणा टाकून लिंबू बिंबू मस्त की शेव बिव अशी रेडी आलेली आहे.
शेव टाकू का रे सगळ्यांना?
हा एकदम भरपूर टाक, मला टाक, मला टाक, भरपूर टाक.
ए माझ्या दोघं माझ्या बा मागे बा.
ए मला नको टाकू.
मला सगळ्यांनी ताव मारलाय, भूक लागलेली आहे. मया कसं वाटतंय?
गार वाटतंय.
केदारनाथ फिरून आलेला, रिटर्न केदारनाथ रिटर्न. इकडे विनीत एकटाच फक्त विदाऊट शेवाला. आहा आलेले आहेत भटकंती अनलिमिटेड प्रवासाला, आडराई आडराई ट्रेक. चला, वातावरण बघा बदललं. हा रोड येतो तो पूर्ण पिंपळगाव जोगा ह्या डॅममधनं येतो. तिथूनच आता वरती पण सुद्धा बघा ढग जायला लागलेत. मस्तपैकी वातावरण, वा. मग अशी दिसत होता डोंगर, तो पूर्ण गायब झाला आणि वातावरण एक नंबर आहे. गाड्यांची रेल्वे चालू आहे. विकेंडला बघा तुम्हाला इथं गाड्या बऱ्याच बघायला मिळतील. मगाचपासून भरपूर अशा गाड्या जात आहेत. पुढे ट्रेकला सुरुवात झालेली आहे. पुढे आपला आहे सचिन. सचिन आपला आज ऑर्गनायझर आहे. मागे विनीत, पुन्हा एक सचिन, नितेश, कल्पेश, आदी आणि महेश. आपली ट्रेक सुरू झालेली आहे. आता पहिला आपण मंदिरात जाणार आहोत खिरेश्वराच्या. मागे बघू शकता, हा बघा, हा आहे ना, हा पिंपळगाव जोगा जो धरण आहे त्याचं बॅकवॉटर आहे. आणि आपण इथून आता खिरेश्वरा मंदिराकडे जाणार आहोत. मंदिराच्या इथूनच आपल्याला ती पुढे जाते वाट. राहायला होतो तिथे भूषणमध्ये, हॉटेल भूषणमध्ये. तिथून बाबा पब्लिक भरपूर येत आहेत. आणि आता आपल्याला पुढे जायचं आहे. मंडळी सगळे पुढे गेलेत. आजचा ट्रेक आपला आहे आडराई आडराई jungle trek. साधारण चार पाच तासाचा जंगल ट्रेक असणार आहे. एकदम सोपा, करण्यायोग्य असा हा जंगल ट्रेक. हे खिरेश्वराचं मंदिर पण प्राचीन आहे. आप मी आलो होतो तेव्हा काहीच नव्हतं. आम्ही जेव्हा कुठलं बाबा हरिश्चंद्रगडचा ट्रेक केला होता ना, तेव्हा त्याला बाजूला बांधकाम नव्हतं काहीच. आता ते पत्र्याची शेड वगैरे बनवण्यात आले असं दिसते. बघूया, जाऊया पुढे. आता निसर्ग अनुभवायचा आहे तर नक्की इकडे या. फक्त वाट लावू नका, प्लॅस्टिक बिस्टिक टाकू नका. सोबत आणलेलं प्लॅस्टिक स्वतःसोबतच घेऊन जा. प्राचीन मंदिर आहे खिरेश्वराचं, तुम्हाला दाखवतो. खिरेश्वर मंदिरात येऊन पोचलो. हे बघा, हे खिरेश्वराचं मंदिर प्राचीन आहे.
हा स्टार्ट पॉईंट आहे ना. ग्रुप हरवला तर सगळे हरवतील.
गणपतीचं बाप्पाचं दर्शन होतंय.
ह्या डोंगरावर पोरं अडकले.
एक नंबर आहे.
त्या काम आहे.
हो, नरेश खिरेश्वरामध्ये अंधार आहे आतमध्ये, जास्त उजेड नाही, त्यामुळे तुम्हाला समजत नसेल. शिवलिंग ओम नम शिवाय.
हे केदारनाथला कसं सीन, वरती बर्फाचा डोंगर.
या या, थांब थांब कल्प्या. बघत होतो पण
हे मार्किंग आहेत प्रत्येक ठिकाणी वाटेत, रात फीत लावलेली आहे, त्यामुळे कुठे चुकण्याचा प्रश्न येत नाही. हा, थोडासा चढाव होता, त्यामुळे थोडा दम लागला.
जंगलच आहे नाही.
थोडा ढकलतोय वारा. बघायला भेटेल, बघायला भेटेल. पाणी मारते.
एवढा वाराचा वेग वाढतोय. हे बघा नजारा, अप्रतिम नजारा आहे. खाली कॅम्पिंगसाठी हे केलेलं आहे, बघू शकता. अप्रतिम असा नजारा आहे इकडे. सगळे बघू शकता, ही आपली सगळी मंडळी मागे टेंट आहे. गर्दी बघू शकता, किती गर्दी आहे बघा. वारा सुटलाय, किती गर्दी आहे. शनिवार आणि काळू वॉटरफॉलचा खालची बाजूची दुसरी बाजू आपण आता बघतोय. काळू वॉटरफॉलचा ठिकाण बघून आपल्याला पुढे जंगल ट्रेकला जायचं आहे. आपण जंगल ट्रेककडे. वारा खूप आहे, प्रचंड वेग आहे. आपण जे आत्ता पॅच पार करतोय, जो टप्पा आहे हा आहे पूर्ण जंगलातला, आडराई जंगलातला. तुम्हाला देवराई सगळी बघायला मिळते सगळीकडे. आमचा मया थकला आहे, केदारनाथ रिटर्न. आणि पूर्ण तुम्ही ही सगळी राई आहे आणि त्या राईतून आता आपण पार करतोय. हा जो टप्पा आहे मध्ये पहिला एक पठार लागलं. इथे तुम्हाला एक वेगळं काळी मिरीसारखंच काहीतरी दिसते बघा, स्पीसीज असू शकतं जंगली काळी मिरी. सगळीकडे तुम्हाला तिथे झाडं दिसतील. हे बघा, आता पाऊस नाही आहे, आम्ही निघालो तेव्हापासून पाऊसच नाही, पण ढग मस्त आले होते. पुढे काहीतरी वॉटरफॉल आहे. पूर्ण हा जंगलातला हा आपण आपण आता टप्पा पार करतोय. आडवाटेची अशी ही राई म्हणजे जंगल, राखीव जंगल असं हे ट्रेक होता आजचा आपण जो करत आहोत तो. पक्ष्यांचा सुंदर मधुर असा आवाज आपल्याला कानी पडतोय. शांतता. पुढे वॉटरफॉलचा आवाज येतोय, जवळपास वॉटरफॉल असावा. अशी राईमध्ये उंचच्या उंच अशी वृक्ष बघायला मिळतात आपल्याला. खूप उंच आहे औदुंबराचं झाड, म्हणजे उंबर, काळा उंबर आहे.
सही है.
मस्त पक्ष्यांचा आवाज, वाव.
पाणी उडव तुझ्या अंगावर.
माझ्या नागमोड्या शिरा दिसला पाहिजे ना.
जंगलातला टप्पा पार करून आता पुढे आलो आणि इथे हा ट्रेकची एंड होत आहे. इथून पुन्हा आपल्याला मागे जायचं आहे. तो ठिकाण आलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता ते धबधबा आहे. आवाज येतोय जोरात, मोठा आवाज आहे. बघूया ह्या ठिकाणापर्यंत येण्यासाठी हा पूर्ण ट्रेक आहे. ते तुम्हाला खाण्यापिण्याची सोय पण आहे. आता इथून उतरायचं आहे, थोडंसंच अंतर उतरून गेलो की जरा वॉटरफॉल लागेल. इथे बघा पब्लिक इथे येऊन थांबतात. इथे तुला धबधबे तुम्हाला बघायला मिळतील. हॅलो, इथे बघा खाण्याची किती सगळे स्टॉल लागलेले आहेत. सगळे तुटून पडत, भूक लागलेली असते तर. हा वॉटरफॉल आहे आडराई छोटा आडराई वॉटरफॉल शेवटचं ठिकाण आलेलो आहे. हो पेटला रे पेटला.
पेटलाय. अरे कळत नाही हा.
इकडे धबधब्याच्या जवळ फिरव. हा शिजलं ना, टाक मसाला,
चल ठीक आहे,
मसाला टाक मसाला, ते वाहून जाईल.
टाकतो घे.
मॅगी मसाला. मॅगी झाली, मॅगी झाली आणि आता चहा, चहाची वेळ आहे.
इधर तुमचा
बघा चहा चालले, चहाचा उकळ आलाय.
प्रत्येकाने एक एक हातात घ्या. थोडा फास्ट.
मॅगी झाली, मॅगी झाली आणि आता चहा.
उजव्याकडे जातो आडराई तेव्हा मध्ये आपल्याला उजव्या उजव्या बाजूला एक त्यांचं मंदिर लागतं, जंगलात आहे, तिथे जास्त कोण येत नाही. आपण जाऊया आतमध्ये आता. शिळ ऐकू येते. हे तुम्हाला खाली सगळे नारळा नारळाचे हे शेंबा दिसतील. हे बघा इथे मंदिर आहे. इथे शक्यतो कोण येत नाही, ज्यांना माहिती आहे तेच येतात. आलेलो आहोत आपण.
काय माहित नाही रे, मी काल झालं. आतमध्ये येणार आहे ह्या मंदिरात मला.
इथपर्यंत आलो मंदिरामध्ये. इथे आपण खिरेश्वराचं मंदिर बघितलं, त्या थोड्याच अंतरावर ह्या केव्ज आहेत. बघूया आतमध्ये जाऊन. पाणी आहे ना पूर्ण. हे बघा, ह्या तुम्हाला लेणी बघायला मिळते.
दगड वाटतो ना,
हा,
आतमध्ये काय जायला मिळणार नाही आपल्याला, इथूनच बघूया.
अरे दगड वाटतोय.
बनलं झाड.
मी कट मारलं तुला. कान.